हे रामभाऊसाठी विजयाचं एक लक्षण होतं. विजय हा त्याचा पक्का आहे. हा एक माणूस असा कार्यकर्ता ज्यांनी गेली 30 वर्ष घरावर तुळशीपत्र ठेवून समाजाची सेवा केली. म्हणून मला आत्मविश्वास नाही, मला असं वाटतं की हे सर्व लोक मनोमन ठरवून रामभाऊ आणि त्याच्या सर्व सहकार्याला निवडून देतील.
तर यानंतर म्हणजे महायुतीमध्ये आणि आपल्या शिंदे गटामध्ये राज्य पातळीवर हे चालू आहे, काय सांगा?
नाही, आता हा जो निर्णय आहे हा निर्णय सर्वांनी असं ठरवलेलं आहे, वरिष्ठ नेत्यांनी पण. लोकल लोक तिथे निर्णय घेतात, लोकल जे काही नेते आहेत ते तिथे निर्णय घेतात.
नांदेड जिल्ह्यात देखील युतीचा हे पाळला गेला नाही, म्हणजे राज्यात विषय चालू आहे, कसं चालू आहे?
नाही, नांदेडमध्ये तसे प्रकार झालेले आहेत. अनेक वेळेला युती व्हावी असा प्रयत्न आमचे आमदार असतील त्यांनी केलेला आहे, त्यांना भेटायचा प्रयत्न केला, कदाचित त्यांना त्यांचा कॉन्फिडन्स नडला असावा आणि म्हणून आता निवडणूक तिथे लढवली पाहिजे. संभाजीनगर असेल, नांदेड असेल, अनेक ठिकाणी या निवडणुका वेगवेगळ्या पद्धतीने लढल्या गेल्या.
सर, काही दिवसापूर्वी Maharashtra प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे सपकाळ साहेब आले होते आणि त्यांनी याही निवडणुकीमध्ये मतचोरी होण्याची शंका बाळगली, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
Sir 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 हिमायत
कारण इथे एक नाही नेता पण.
काँग्रेस असेल, उबाठा असेल, हे पराभूत होणार हे नक्की आहे. त्यामुळं पराभवाची कारणं आतापासूनच लोकांच्या डोक्यात टाकणं, की मतचोरी झाली, बोगस मतदान झालं, मग दुबार मतदान झालं, हे सर्व उद्याच्या पराभवाची कारणं आजपासून त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. परंतु तुम्ही जर पाहिलं तर काँग्रेस आणि उबाठा गटाचे किती उमेदवार उभे आहेत याचे जर सर्वेक्षण जर आपण केलं तर ते अत्यंत नगण्य परिस्थितीमध्ये निवडणूक लढत आहेत.
सर, आणखीन एक प्रश्न. महायुतीमध्ये प्रत्येक पक्ष बोलला जाते की लाडकी बहीण आमचीच, लाडकी बहीण आमचीच आहे.
लाडकी बहिणीचा जो योजना आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी चालू केलेली आहे.
पण
परंतु एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री साहेबांनी चालू केली असली तरी आमचे सर्व सहकारी, आज देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील किंवा इतर सहकारी, या सर्वांच्या सहकार्याने ही योजना चालू असते. म्हणून आम्ही श्रेयवाद घेत नाही, परंतु योजना बंद पडणार नाही अशी खात्री आणि हमी एकनाथ शिंदे साहेबच देतात आणि सर्वजण त्यांना सहकार्य सुद्धा करतायत. म्हणून आज तुम्ही या श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाहीत, आम्हाला तर श्रेय घ्यायचं नाही. आम्ही घेतलेला निर्णय याचं फक्त कायमस्वरूपी त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
सर, प्रामुख्याने प्रत्येक स्टेजवर
सर, काही दिवसापासून आहे ना शिवसेना पुन्हा फुटण्याची चर्चा आहे, याच्यामध्ये किती पद सत्य आहे?
शिवसेना फुटणार नाही. शिवसेनेचे जे काही आमदार आहेत, आज 60 आमदार आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत जोमाने काम करतायत आणि धडाडीने त्यांचे निर्णय तुम्ही सर्वजण पाहत असाल. म्हणून शिवसेना फुटणार, ज्यांचे पक्ष फुटलाय त्यांनी अशा वल्गना करावे हे त्यांना शोभत सुद्धा नाही.
सर, या हिंगोली लोकसभेमध्ये हेमंत भाऊंनी मोठ्या प्रमाणात काम केले.
आता ते लोकल राजकारण आहे. तसाही तो खासदार मला वाटत नाही की कोणत्या बैठकीला आपल्याला दिशा असेल. उबाठाच्या बैठकीला तो जाणं मला वाटतं टाळतोय.
आपल्या संपर्कामध्ये आहेत का?
तो आता पूर्वश्रमीच आमचा मित्र आहे, आम्हाला जेव्हा आवश्यकता पडेल त्या टायमाला.
दादा म्हणाले ठीक आहे.
नाही नाही नाही, हे कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कार्यकर्ते त्यांच्या ताकदीवर ही निवडणूक लढतात आणि त्यांना आम्ही सहकार्य करू.